नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी ऑडिओबुक चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत Ryan Holiday यांचं प्रभावी पुस्तक Discipline is Destiny. हे पुस्तक शिकवते की खरं यश संपत्ती किंवा प्रसिद्धी नव्हे, तर स्व अनुशासन हेच आपल्या नियतीचं खरं गुपित आहे. चला, सुरुवात करूया या प्रेरणादायी प्रवासाची. मित्रांनो, आपण सगळे यश शोधतो, पण खऱ्या यशाचा पाया एका शब्दात आहे, Discipline. Ryan Holiday म्हणतो, "Your potential means nothing without self discipline." म्हणजेच ज्याचं मन शिस्तीत आहे, त्याचं आयुष्यसुद्धा सुव्यवस्थित असतं. भाग एक. शिस्त म्हणजे गुलामी नव्हे, स्वातंत्र्य आहे. मित्रांनो, शिस्त म्हणजे सक्ती नव्हे, ती म्हणजे स्वतःवरचं राज्य. Freedom is found in self restraint, not indulgence. आपल्याला वाटतं शिस्त म्हणजे बंधन, पण खरं सांगायचं तर शिस्त म्हणजे आपण स्वतःला दिलेलं स्वातंत्र्य. Ryan Holiday सांगतो, "You cannot be great if you cannot control yourself." आपण बाहेरच्या गोष्टी नियंत्रित करायचा प्रयत्न करतो, पण खरी ताकद स्वतःला नियंत्रित करण्यात आहे. राग आला, भीती वाटली, थकवा आला, पण तरीही तुम्ही पुढे चाललात, तेच शिस्त. मित्रांनो, शिस्त म्हणजे मोठमोठी कामं करणं नाही, ती म्हणजे दररोज छोट्या गोष्टी सातत्याने करणं. Consistency is the truest form of discipline. एकाच वेळी मोठं काही साध्य होत नाही, पण रोज थोडं साध्य होतं आणि तेच महान बनवतं. Ryan Holiday सांगतो, "Self discipline is the strongest form of self respect." जेव्हा तुम्ही स्वतःला वचन देता, मी हे करणारच, आणि ते पाळता, तेव्हा तुम्ही स्वतःवरचा विश्वास निर्माण करता. शिस्त म्हणजे आत्मसन्मान आहे. ती बाहेरचं जग बदलत नाही, ती आतलं जग मजबूत करते. मित्रांनो, शिस्त असलेला माणूस शांत असतो, कारण त्याचं मन रिॲक्शन नव्हे, डायरेक्शनने चालतं. Discipline gives direction to desire. इच्छा सगळ्यांनाच असतात, पण त्यांना योग्य मार्ग दाखवणं हीच शिस्त आहे. Ryan Holiday सांगतो, "The easy path destroys you, the hard path builds you." शिस्त म्हणजे सोपी वाट सोडून योग्य वाट निवडणं. ज्याचं मन मजबूत आहे, तोच वादळात शांत राहतो. Weakness screams, strength stays silent. शिस्त म्हणजे करावं लागेल नव्हे, ती म्हणजे मी करणारच. ती तुमचं आयुष्य कंटाळवाणं करत नाही, ती त्याला अर्थ देते.
Discipline is the bridge between who you are and who you can be. मित्रांनो, शिस्त म्हणजे भीती नाही, ती म्हणजे स्वाभिमान. Control your mind or it will control you. तुमचं मन घडवायचं की गमवायचं, निर्णय तुमचा आहे. आणि जो स्वतःवर राज्य करतो त्याला जगावर राज्य करायची गरजच नाही. भाग दोन, सेल्फ कंट्रोल, स्वतःवरचं राज्य म्हणजेच भाग्याचं सूत्र. मित्रांनो, शिस्त म्हणजे काही करायची जबरदस्ती नाही, ती म्हणजे स्वतःवरचं राज्य. Ryan Holiday सांगतो, “The hardest person to control is yourself, but the reward is peace.” शांततेचा, यशाचा आणि संतुलनाचा मूळ स्रोत म्हणजे सेल्फ कंट्रोल. मित्रांनो, आपण अनेकदा विचार करतो, मला परिस्थितीने हरवलं. पण खरं म्हणजे परिस्थिती नाही, आपलं मनच हरतं. It's not events that disturb you, it's your reaction to them. Stoic तत्वज्ञान सांगतं, जे तुम्ही नियंत्रित करू शकता ते करा, जे नाही करू शकत ते स्वीकारा. हेच सेल्फ कंट्रोल आहे. Ryan Holiday सांगतो, “Anger, fear, desire, these are natural, but acting on them blindly is self destruction.” म्हणजे भावना येणं चूक नाही, पण त्या भावनांच्या आधारे निर्णय घेणं ही खरी कमजोरी आहे. माणूस मजबूत तेव्हाच होतो जेव्हा तो स्वतःच्या भावना समजून घेतो, थांबवतो आणि दिशा देतो. मित्रांनो, सेल्फ कंट्रोल म्हणजे दडपणं नाही, ती म्हणजे दिशा देणं. Control doesn't mean denial, it means discipline. राग आला, पण तुम्ही शांत राहिलात. भय वाटलं, पण तुम्ही पुढे चाललात. थकवा आला, पण तुम्ही हार मानली नाही. हेच आत्मसंयम आहे. Ryan Holiday सांगतो, “The disciplined man is not a slave of his emotions, he is their master.” तुम्ही तुमच्या मनाचे मालक आहात, त्याचे गुलाम नाही. म्हणून स्टोईक म्हणतात, “Conquer yourself and you'll conquer everything else.” तुम्ही तुमचा राग, इच्छा, भीती आणि आळस जिंकला, मग तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही. सेल्फ कंट्रोल म्हणजे मनाचं शहाणपण. ते जेव्हा तयार होतं, तेव्हा बाहेरचं जग जरी हलत असलं तरी तुम्ही स्थिर राहता. Peace is not found in the absence of chaos, but in the presence of control. शिस्त म्हणजे शांतता. ती ओरडत नाही, ती वाट दाखवते. मित्रांनो, सेल्फ कंट्रोल म्हणजे फक्त वेळेवर उठणं किंवा काम करणं नाही, ती म्हणजे मनावर नियंत्रण मिळवणं.
The real enemy is not the world outside, it's the noise inside. तुमचं मन जेव्हा शांत होतं, तेव्हा जग तुमच्या तालावर चालतं आणि हे फक्त संयम शिकल्यावरच शक्य होतं. Ryan Holiday सांगतो, “Your impulses are not commands. You can ignore them.” ही वाक्य म्हणजे आत्मशिस्तीचं तत्वज्ञान. राग आला तरी न बोलणं, भीती वाटली तरी चालत राहणं, हेच खऱ्या मनाचं नेतृत्व आहे. मित्रांनो, सेल्फ कंट्रोल म्हणजे जगावर विजय नाही, तो म्हणजे स्वतःवर विजय. When you master yourself, destiny bends in your favour. संयम म्हणजे भाग्याचं सूत्र आहे, कारण जो स्वतःला हरवत नाही, तोच जगाला जिंकतो. भाग तीन, Discipline in Action, रोजच्या जीवनात शिस्त जगायची कला. मित्रांनो, शिस्त म्हणजे विचार नाही, ती म्हणजे क्रिया. ती म्हणजे रोजचं काम, रोजचं सराव आणि रोजचं सातत्य. Ryan Holiday सांगतो, “Greatness is built in small steps, repeated every single day.” आपल्याला वाटतं यश म्हणजे मोठा क्षण, पण खरं तर यश म्हणजे दररोज घेतलेले लहान निर्णय, जे मोठं आयुष्य घडवतात. मित्रांनो, Discipline in Action म्हणजे काय? ती म्हणजे जेव्हा कोणी बघत नाही, तेव्हाही आपण योग्य गोष्ट करतो. Do what is right, not what is easy. शिस्त म्हणजे प्रेरणेला थांबवून जबाबदारीने चालणं. ती म्हणजे मूड नाही असतानाही पुढे जाणं. Ryan Holiday सांगतो, “You don't rise to the level of your goals, you fall to the level of your systems.” म्हणजे तुमचं भविष्य तुमच्या सवयींवर ठरतं, तुमच्या इच्छांवर नाही. दररोज उठणं, रोज काहीतरी शिकणं आणि स्वतःला एक टक्क्याने चांगलं करणं, हेच शिस्तीचं प्रत्यक्ष रूप आहे. मित्रांनो, आपल्याला शिस्त शिकवतात दबावाखाली, पण खरी शिस्त म्हणजे स्वतःहून केलेली शिस्त. True discipline comes from within, not from rules. नियम पाळणं सोपं आहे, पण नियमांशिवाय स्वतःला नियंत्रित करणं हेच नेतृत्व आहे.
Ryan Holiday सांगतो, “The disciplined person wakes up before he's asked to. He works when others rest. He stays calm when others panic.” हा माणूस परफेक्ट नाही, पण तो कमिटेड आहे. Perfection is impossible, consistency is not. तुमचं आयुष्य बदलायचं असेल तर मोठ्या बदलाची वाट बघू नका. रोजचं एक चांगलं काम करा. मित्रांनो, शिस्त म्हणजे डे वन नाही, ती म्हणजे every day. One day of discipline changes nothing. A lifetime of discipline changes everything. रोज उठणं, रोज मेहनत करणं, रोज स्वतःवर नियंत्रण ठेवणं, हीच खरी साधना आहे. मित्रांनो, शिस्त म्हणजे नियंत्रण नाही, ती म्हणजे नियोजन. Discipline is not about restriction, it's about direction. तुमचं जीवन एका नदीसारखं आहे. ती वाहते, पण सीमांमध्ये. त्या सीमाच म्हणजे शिस्त. त्यांच्यामुळेच ती शक्तिवान होते. Ryan Holiday सांगतो, “You want to be free? Be disciplined.” माणूस मुक्त तोच जो स्वतःला ओळखतो आणि स्वतःला आवरतो. ज्याचं मन शिस्तीत आहे, तो कोणत्याही परिस्थितीत स्थिर राहतो. The body follows the mind and the mind follows discipline. मित्रांनो, Discipline in Action म्हणजे मन, वेळ आणि सवयींमध्ये शिस्त आणणं. Success is nothing more than a few simple disciplines practiced every day. ही शिस्त पाळा, रोज उठताना, बोलताना, निर्णय घेताना. आणि पहा, आयुष्य तुमच्याकडे वळू लागतं. संयम, शिस्त आणि आत्मविश्वासाचं तत्वज्ञान शिकवेल. शिस्त म्हणजे रोज स्वतःवर विजय मिळवणं. भाग चार, The Power of Routine, सवयींनी भाग्य घडवायचं विज्ञान. मित्रांनो, रुटीन म्हणजे काय? ती म्हणजे तुमच्या आयुष्याचं अदृश्य इंजिन. Ryan Holiday म्हणतो, “Your habits decide your destiny, not your hopes.” आपल्याला वाटतं भाग्य म्हणजे योगायोग, पण खरं भाग्य म्हणजे दररोजची सातत्यपूर्ण कृती. मित्रांनो, सवयी म्हणजे एक लपलेली शक्ती आहे, जी हळूहळू तुमचं आयुष्य घडवते किंवा नष्ट करते. First you make your habits, then your habits make you. ज्याचं रोजचं रुटीन शिस्तीत आहे, तो जगात काहीही साध्य करू शकतो. Ryan Holiday सांगतो, रुटीन ही तीन गोष्टींवर उभी आहे. एक, क्लॅरिटी, स्पष्टता. तुम्हाला काय हवं आहे हे ठरवा. Without purpose, discipline is directionless. Consistency, सातत्य. रोजचं काम करा, मूड आला नाही तरी. Discipline is doing what you must, even when you don't feel like it.
तीन, नियंत्रण. डिस्ट्रॅक्शन्स आणि तात्पुरत्या आनंदांवर नियंत्रण ठेवा. Self control keeps your purpose alive. मित्रांनो, रुटीन म्हणजे कारागृह नाही, ती म्हणजे स्वातंत्र्याचं रक्षण. Freedom comes from structure. ज्याचं जीवन शिस्तबद्ध आहे त्याचं मन शांत असतं, कारण त्याला माहीत असतं, दररोजचं छोटं काम मोठं आयुष्य घडवतं. Ryan Holiday सांगतो, “Small disciplines repeated with consistency lead to great achievements gained slowly over time.” म्हणजे दररोज उठणं, शरीरावर काम करणं, वाचन, चिंतन आणि स्वतःला घडवणं हीच खरी स्टोईक रुटीन आहे. यात चमक नाही, पण गती आहे. यात उत्साह नाही, पण स्थैर्य आहे. आणि या स्थैर्याचं नावच डेस्टिनी. मित्रांनो, रुटीन म्हणजे रेपिटिशन नाही, ती म्हणजे refinement. Each day is a chance to practice excellence. तुम्ही काल जे होतं त्यापेक्षा आज थोडं चांगलं बना, इतकं पुरेसं आहे. The disciplined life is not glamorous, it's peaceful. शिस्तीत जगणं म्हणजे जग जिंकणं नाही, ते म्हणजे स्वतःवर विजय मिळवणं. मित्रांनो, शिस्त ही जगण्याची सैनिक वृत्ती आहे. रुटीन म्हणजे दररोजची लढाई, जिथं शत्रू म्हणजे आळस, भीती आणि विचलन. Discipline is the armour that protects your destiny. जो दररोज आपल्या रुटीनला प्रामाणिक असतो, त्याचं नशीब त्याच्या पायाशी येऊन बसतं. Ryan Holiday सांगतो, “Your routine is your identity. Live it with pride.” मित्रांनो, शिस्त आणि सवय या दोन गोष्टी तुमचं आयुष्य संघर्षातून साधनेत नेतात. तुमचं भाग्य लिहायचं असेल तर ते दररोजच्या सवयींनी लिहा. Destiny is not found, it's built. जर तुम्हाला ही सिरीज आवडली असेल, लाईक करा, कॉमेंट करा, "मी माझं भाग्य माझ्या शिस्तीनं घडवणार" आणि सबस्क्राईब करा मराठी ऑडिओबुकसाठी, जिथं प्रत्येक पुस्तक तुम्हाला शिस्त, संयम आणि आत्मविश्वासाचं तत्वज्ञान शिकवेल. शिस्त म्हणजे भाग्याचा नकाशा आहे. रोजच्या कृतींनी तो रंगवा.